तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे.
रस प्यायला ये म्हणलं मा.
<laughs> कुठे चाललोय?
यांनी चालवलं कुठेतरी जंगलात, म्हणला आरामशीर बसायला हाय.
जंगलातच भाऊ, मटण कुठे भेटतं? जंगलातच भेटतं प्युअर.
खायला खायला हाय निवांत.
हा,
आणलं इथं कुठेतरी सगळी गर्दीच.
ह्यांना भूक लागली, ह्यांची काय भूक सुधारणा नाही. हा?
मग आता चाललंय आम्हाला घेऊन येऊ कुठल्या तरी जंगलात. त्या जंगलात आता मला हाय बुवा खायला काहीतरी. आता चारतोय का नेऊन मारतोय की नेतोय काय माहित, सांगू शकत नाही काय.
हाय. <laughs> भाऊ, क्वालिटी जेवण, बसायची व्यवस्था एक नंबर करू आपण.
बसायची व्यवस्था, जेवण का बसायची.
म्हणजे मांडी घालून. हा,
हा,
बड़ा हरामी हो बेटा।
नाही तर तुम्ही असं समजू नका की राहुल दारू पितो, पिवडा आहे, असं काही समजू नका.
तुम्ही आज समजू नका. ए, हा, हा, हा.
त्याच्याकडे बघून वाटत असेल तुम्हाला, पण असं समजू नका.
वाटतं का तुम्ही मित्रांनो? सांगा, कमेंट करा.
वाटत तर गरीब माणूसच लय बाराच आहे.
गरीब माणूस आहे, त्यांना माहिती आहे किती कष्टात वर आवले. <laughs> हा?
गरीब माणूस आहे.
गरीब माणसाला मटण लागत आहे.
मटण लागत आहे.
<laughs>
हा, मी म्हणतोय व्हेज खावं लागा, व्हेज खावं, पण नाही, ह्यांना खायचंच खायचं तर चला भाऊ, आपण नाही बाजूली पापा करत, मी व्हेजच खाणार होतो. आता ह्यो कॅमेरा करताना तिथे गेला,
आता तुम्हाला दाखवतो मी.
कॅमेरा चालू केला.
आज गेलो नुसतं मटण.
खोट खोट बोलायचं नाही, कसं खोट ते.
खोटा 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 खोटा.
चला बघूया पुढे गेल्यावर.
झाली.
तर मित्रांनो, आले खांदे फार्मला. शेट, कसं वाटतं नियोजन?
आता राहुलने एवढा फोर्स केलाय मला, इथे स्पेशल काय भेटते म्हणलं चिकन खायला. आता मला इच्छा नाही तरी पण हा दोन दोन राहतो तर मग आता हे काय असल्या गोष्टी घेऊ नका ब्लॉग मध्ये, जरा बोलतो मी फोनवर थोडं, बिझनेसची मीटिंग आहे माझी.
दोन राहते राहते. Business is none of your business बेटा.
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
कसं आहे वातावरण? कसं आहे?
फार्म एकदम, वातावरण एकदम चांगलं आहे, एकदम शांत वाटला.
हा, शांत वाटलं ना?
जेवणाची बैठक बी चांगली आहे.
हा, चालेल. बोल, शॉक कसं वाटतंय?
थांबा थांबा, ह्यांना ह्यांना मी दाखवतो एक मिनिट.
खूप दाखव.
हा, आता बोल. अय.
माझा नाद आहे, नाद मटण थाळी नाद आहे.
हा, तरी कसं वाटतंय?
ए बाबा, मटन मटन खायला लागा तुम्ही, चुकी नाही.
पाप करताय.
तू काय करणार आहे? व्हेज आहे ते कॅन्सल कर.
ह्यांनी फोर्स केलाय म्हणून, नाही तर काय नाही. काय काय
हा.
नाद आहे मटण थाळी एकदम नाद आहे, नाद.
Chicken veg.
पनीरची भाजी. या या बसा, या जेवू आपण या.
हा, होय, चिकन व्हेज ना?
अरे अरे कोण गेले? पनीर आहे रे.
पनीर पनीर.
काय रे काय
ते व्हेजिटेरियन आहे हो, ते व्हेज चिकन खाते.
काय बाळा,
तिला कोंबडीला ना पनीर खाऊ घातलं होतं. होय प्रतीक.
नाही, ते रामदेव बाबाची कोंबडी.
नाकात कुठे बोट चालवलं?
मित्रांनो, आलोय जेवायला.
बारामती. हा,
बघून ये ना, थांबू वाटा नाही. होय, वाटते का थांबू? असा तोंडाचा पट्टा चालू करू वाटायला लागलाय.
आज आपल्याला राहुल शेटनी खास जेवणासाठी बोलवलेलं आहे.
बरं जेवण करतो मी, ठेवू का? बाय.
आम्ही आज बारामतीवरून इथं जेवणासाठी आलेले
तर करू का
त्यांचं
खास राहुल
चालू?
ब्लॉग चाललंय, ब्लॉगचं
शेठसाठी.
करा करा, चालू करा.
फोटो चाललंय, ब्लॉगचं. फोन करू
तुम्हाला ब्लॉग मध्ये घेतोय मी.
तुम्हाला ब्लॉग मध्ये.
हेच घेऊ का असा?
<laughs> ते लय लांबून माणूस आलेला आहे आमचा. कुठून? नाही नाही, कुठून?
कॉपी करायची नाही.
कुठून प्रतीक? हा, कुठून आले?
अच्छा, हमको सिखा रिया है.
कोथरूडवर ना. नाच करायचा ना, 15 मिनिटात येते. हा, आपण पोहोचायच्या म्हणजे किती वेळा, 10च मिनिटात आलं येऊ. एवढा फास्ट?
बाईक काय, बाईकचं काय रॉकेट केलं काय?
बाईकवर आलता का रॉकेट आलते?
Next morning.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झालेली आमची.
सकाळ झाली न अजून आम्ही कपडे तेच घातलेत, पण आंघोळ केली.
आंघोळ केलेली आहे मित्रांनो, असं खोटं बोलत नाही आम्ही, काय बोलतो.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि बिजी सध्या कोणा सांग तरी.
हा, कोणा संग तरी या व्हायचं नाही आता.
लपडी चालू आहे.
मॉडेल.
ओढल तुटल पण वाकणार नाही. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय चहा प्यायला, जरा नाश्ता बिष्टा करतो होय.
आता राहुल म्हणलाय नाश्ता चार मला, चाललोय आता त्याला घेऊन नाश्त्याला.
नाही नाही, मी चारतो बाबा. आमच्या एरियात येऊन तुम्ही नाश्ता चारा असं
काल बिल पण याने रात्री मलाच भरायला लावलंय, त्यामुळे ब्लॉग घेतला ना ह्यानी. आता नाश्त्याचा पण बघू काय होतंय.
चालतंय मित्रांनो, भेटू थोडा वेळात. काय चहा बी नंतर एक दोन जणांची आमटी करू आपण.
पैसे तुला देतो मी तुला, मी पुण्यात आज येणार आहे, आल्यावर तुला सेकंड मध्ये.
भेटूया. तर मित्रांनो, डिझेल फिल्टर आणायला आलतो. प्रतीक शेटच्या गाडीचा डिझेल फिल्टर फुटलेला होता, तर आलतो शोरूमला, बघा म्हणलं नाही का भेटतोय का काय. भाऊचं नियोजन चालू आहे.
क्लीन केला, इंजिन क्लीन केला, म्हणजे थोडक्यात अख्खं इंजिनच क्लीन केलंय. टाकी क्लीन केली, पाईपलाईन सगळं क्लीन केलं.
गाडी राहिली क्लीन करायची.
स्कॅनिंग करून माहिती का, लो फ्युअल.
चले.
कुठं?
शोरूमला.
हा.
शोरूमला.
फोन आलता काय?
नवीन घ्यायची.
नवीन आणू की आता?
विषय गंभीर करायचा.
विषय गंभीर, विषय करायचा आहे लवकरच.
तात्या खंबीर, विषय गंभीर.
राहुल शेठ मला म्हणले देऊ नका, तुम्हाला चेक लगेच लिहून देतो म्हणले.
अरे चेकची काय गरज आहे, नाव सांगितलं काम होतंय.
फक्त लिहून देतो म्हणले. शोरूम वाल्याने मला चपल्या हाणून मारलं मला काय वाटतं. तर ते म्हणले मला चेक देतो पण सही करणार नाही म्हणले.
हा.
बघू आता काय होतंय पुढचं पुढं. जातो मी काहीतरी जुगाड करतो, जुगाड करणार जुगाड.
जुगाड. नाही पण आम्हाला ही गाडी नीट करायची, मगच बाकी काय असेल ते.
ही नीट इथं काय एसी टॉपअप करायला काय नाही. माझी लक्ष्मी ही, ही माझी काळ तुकडा आहे माझ्या डायना, माझा जीव की प्राण आहे, ह्याचा नाही विषय.
गर्लफ्रेंड पेक्षा जवळ.
गर्लफ्रेंड.
कसं?
गर्लफ्रेंड बिलफ्रेंड काय नाही, आपली बीबी. माझं लय जीव आहे माझ्या गाडी, त्यामुळं हिच्यासाठी झटतोय. नाही तर गाडी नाही आणू गाडी, आणू गाडी.
आणा आणा आणा.
बघा ब्लॉग मध्ये तारीख किती आज? तारीख किती?
जे बोलले ते करून दाखवायचं काय?
तारीख किती? 24 जुलै.
हा.
एका महिन्याच्यात गाडी.
एका महिन्याच्या आत गाडी काय?
एका महिन्याच्या आत गाडी येणार.
हा.
येणार म्हणजे शब्द राहिला, आणणार म्हणजे आणणारच. आणणार आधीला बोललो शब्द, आणणार म्हणजे आणत असते. आता बघतो माझ्या कमिंग सून आणणार.
गाडी आणणार म्हणजे आणणार. आता शब्द भेटलेला आहे आणि घेऊन येणार.
येणारच, आणायचीच.
हा. हा.
आता याने बसल्या बसल्या च म्हणजे आपला शब्द शब्द असतो भाई, काय बी झालं तरी आणायला लागणार.
आणि जळवायची
आणि आता आणत असतो मग.
आता आणावंच लागते.
आता बोललो म्हणजे काय, आता मला आणायला लागेल.
ए, ते कसं आहे, आपण कसं होणार, जोर केलं नाही तर तू <laughs> दोन.
हा. जोर काय जोर आ!
<laughs> तसं आहे तसं आहे, हा.
आणायचं जोर केलो नाही तर तू दोन दोन.
हा दोन. <laughs> तर मित्रांनो 100% गाडी येणार आहे. मग आपण जाऊ फिराय.
हा, जाऊ की जाऊ की.
हा पहिली ट्रिप काढू.
पहिली ट्रिप राहुल बर.
तू काय टेन्शन घेते, तू आहे ना मग. तर मित्रांनो <laughs> आपण 2 मिनिटं रिकवर करू. <laughs> ए रिकव्हरी डेंजर आहे, रिकव्हरी एजंट पेक्षा डेंजर आहे हो.
हे बेकार विषय, लगेच इन्स्टंट स्कॅम असतो लगेच इन्स्टंट.
2 मिनिटात भाऊ जायच्या आधी पण रिकवर करणार आणि येताना पण रिकवर करणार.
आणि येताना बी सगळी रिकव्हरी चालू आहे, सिस्टीम सिस्टीम हे काय रिकव्हरी चालू आहे.
हा रिकव्हरी चालेल. हा हो. <laughs> कसं आहे, नाद करायचा नाही.
नाद करायचं नाही.
आलं पिझ्झा खायला, पिझ्झा. त्याविषयी किती वर्षांनी पिझ्झा खायला आलो आपण येऊ?
किती वर्ष झाले त्याला?
2-3 वर्ष आले असेल, पण तोच खाणार, तोच क्वालिटी विषय,
दोन वर्ष झाले असतात, 2 वर्षातला फरक. तर क्वालिटी विषय थोडक्यात थोडक्यात काय बघू आता नियोजन.
क्वालिटी विषय का नाही, क्वालिटी
2 वर्षानंतर परत इथंच आहे खायला, तीच क्वालिटी, त्यापेक्षा भारी मी त्यानंतर.
पण तीच क्वालिटी. हा है ना. आता माझ्या बायको मला सोडित नाही, तिला पिझ्झा भेटला नाही, ती बघणार ब्लॉग म्हणणार मला पण पाहिजे आता 100%.
तेव्हा मला वहिनी नाही तर खाऊन घे म्हणला, नाही तर लय किरकिर करते म्हणला.
असलं काय खोटं बोलत जाऊ नको रे.
मी खरं बोलतो तुम्हाला माहिती आहे, आपण खोटं नाही बोलत.
खोटं बोलायचं बोलायचं बोलायचं.
बोलायचं
आम्ही दुसरा ट्रेन काढणार आहे, खोटं बोलायचं करा काय करायचं काय
बोलायचं खोटं बोल पण रिटून बोल.
रिटर्न बोल. चला रे काय हा मग फॉलो केले म्हणते ते, दाखव बरं.
नाही माझा भाऊ आहे, मी नाही.
त्यो नाही त्यो
2 days later.
लव मार तुला कपडे घेऊन देणार आहे. त्या दुसऱ्या बायकोला बारस आहे.
इसकी माँ का भोला चेहरा.
हा.
काय पाहिजे सांगा लवकर.
काय पण दे भाऊ, तू घेऊन ये.
बघा ना.
दुकान कोणाचं आहे? तुझं आहे का?
नाही, आपल्या जवळचे मित्राचे.
फ्री मध्ये आहे का?
फ्रीमध्ये काय बोलता राव तुम्ही?
चाललो मी आता, नाही घेऊन देणार कपडे इकडे काय.
अरे आप्पा इकडे.
आता काय दाखवायचे तुम्हाला? टी शर्ट दाखवू का मी भारी भारी?
हा दाखव. टी शर्ट कुठला घ्यायचा बघ बरं.
दावा.
क्वालिटी पाहिजे पण.
क्वालिटी दाखवतो.
ट्रेडिंग काय असतं ते?
हा, सगळ्यात बेस्ट आहे बघा. रेड कलर, लाल आहे, लाल आहे, एकदम ओके.
लाल आहे.
ब्लॅक बी.
तर मित्रांनो, कपडे घेतो आणि तुम्हाला दाखवतो कुठले कुठले कपडे घेतलेत आपण. कडकमध्ये शॉपिंग चालू आहे. 5-6 हजार शॉपिंग करायची आपल्याला लवकरच. हे बघ, हे बघ, लवकर चल बघ. कपडे घेतलेले भाऊ. बाकी सगळे घरी जाऊन दाखवतो तुम्हाला. पॅन्टी इथं, जॅकेट इथं, काय हे मोकळी दिले का एक? हे जा घेऊन, मागून आण जा. काय मागतो ते दे अम्मा.
चला.
आप्पा, 5,000 टाकला तुम्हाला. किती कपडे घेतली? घ्यायला गेल तू एक घेतली का कान भर. या माणसाला ओळखला तुम्ही? ह्याचे रील येत असतात.
ओम्या.
Is a dude man. Branded shirt होय भाऊ. कुठला शर्ट आहे हा?
पॅनेटॉन.
कुठला टॉप?
नाही नाही, ॲलन सोली, ॲलन सोली.
जाऊ का कपडे का?
ए आप्पा.
मी गरीब माणूस.
बरं जाऊ दे, खायला चार ना आम्हाला.
चला कुठं?
हा म्हण नको.
बोल की.
हा, चालतो ना, चला ना.
कुठं?
चार बघ.
कच्ची दाबेली चार बघ.
तुझ्या
अरे चार बाजार की पाहिजे चालतो, चला बसा घेऊन.
बाजारात घेऊन जातो का दाबेली घेऊन जायला? हा, काल मंगळवार होता पण.
बाजारातले का स्टारबक्स पाचतो का ह्यो?
हा, चहा पाचतोय.
हा, चला.
चल चहा तरी पाच जा.
नानाचा चहा बघ.
नानाचा नको, नानाचा यायचं नाही.
नानाचा पाच.
देव नाना बघेल बरं का.
नानाला सांगा का?
नाना बघेल उद्या पाठाय लगेच.
अरे मला वाटलं तो नाना रील वाला नाना.
नाना माहिती का रील वाला?
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा.
हा.
चला लवकर.
कसं आहे?
काय ट्रॅफिक मध्ये ब्लॉक गेला.
शर्ट जमा आप उमेश पाटोळे गाडी चलाएगा और तुमको मैं ओम आपली गाडी नाहीये, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
अहो उमेश पाटोळ्या होतोय तिकडं. गाडी दुसऱ्याची म्हणून गाडीची पार उदास करणार आहे आता.
हा, आता बघा कुठनं घालतो.
100%. गाडी जर ठोकली मी तुला ठोकीन.
गाडी ठोकली ठोकली, आपली गाडी नाहीच आहे, टेन्शन घेतच नाही आपण.
हा मग ठोक बिंदास, काही विषय नाही.
हो का, घालू का इकडे पाण्यात घालू हा?
<laughs>
उसाचा रस प्यायला ये म्हणलं बाय.
रस प्यायले म्हणलं याने गाडी बघा कुठून चालवली.
पुढं बघ
मोकार शिवाय दिले असते याला आता.
का भैया खा जाओ तो.
हे लय कडक सीन आलाय.
सोनू इकडे.
आई सोनू, याने बघ काय केलंय.
सोनू, अरे काय करतो सोनू?
सोनू प्यालाय 90.
सोनूने बाटली टाकलेली आहे, बघू शकता. चला रे, आज सोनू काय खातोय दाखव जरा मला. ए,
माग काय कोरलं बघ ना त्याने.
जालना काय नाही.
तो गाइस, चाय आ चुका है. हो बाजूला एक चाय बरोबर आहे. होय होय, बरोबर भाऊ, काय बिग शॉट आहे का तू? हा. जॉन सीना वाटते भाऊ हे तोंडावर मला.
जॉन सीना.
नको, लय मारीन तो आता तुला. जॉन सीना म्हणले तर ना याला पावर आली माहिती त्याला.
मी होतो ना अंडर.
भाऊ, कशी आहे खरेदी? खरेदी कशी आहे भाऊ? नात खुळा नुसतंच बॅग येत भाऊ. नात करायचा नाही आपला आणि नात केला ना गायब करीन. टकलो आहे वान.
有人，
काय करीन गायब.
यार, मला सोडून गेला तू, लाज वाटायला एकट्याला सोडून गेला.
The next morning.
तर मित्रांनो, भावांनो, विषय असा झालाय की का झालाय? <laughs>
जे सांगायला बोललो होतो तुला.
अरे, विषय असा झालाय, प्रत्येकने फोन केला होता मला की तो मागच्या ब्लॉगमध्ये बोलला होता, म्हणजे आत्ता मागाशी बोलला होता. मग ते ब्लॉग म्हणजे जाऊ दे, मला काय कळा ना. मला जायचंय फक्त की भाऊनी गाडी घेतली आहे, कुठली घेतली सांगा ना. ते म्हणतो शोरूमला आहे, मगच बघ. आणि आम्ही चालेल, सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे म्हणतो.
सर पारा पा पाय काय सरप्राईज काय आहे?
सर पर.
<laughs> तर मित्रांनो, आम्ही चाललोय बुंगाडमध्ये आणि तिथे गेलो सगळ्यांची ठाय ठाय करून टाकू.
अरे सर.
चलो, भेटते ब्लॉग में. ठाय ठाय. तो ये टकलावर मैं जा रहा हूँ. ये है कैसा है टकलो?
有人。
अरे टकलं बिकलं नाही आहे रे.
गाडी समोर चालव नाही तर पाड टाकी दे फाड दिशेने. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आणि आम्ही चाललोय. याच्या पुढे काय मला याय नाही.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall.
Guys, हम आ चुके हैं पहाड में. रो मत रे बिछवा.
पहाड में नाही.
आम्ही आले हॉटेलला जेवायला. आपला फेवरेट कमलचा वडापाव. कमलबाईचा वडापाव खायचोय.
कमलबाईचा नाही, कमल हॉटेलवरचा वडापाव खाऊ. कमलबाईचा वडापाव कसा खास?
ए, सस बघ हो, आयुष्य कसले तर राव ससू नातखोळा येऊ ना दे ना दे काय.
ए, चला, फॉलो करा मला.
फॉलो करा. वडापाव खाल्ला का तू?
मी त्या फर्स्ट टाइम आलो.
एक नंबर क्वालिटी. आणि मग मला सांग.
बघू आपण.
दोन द्या, दोन.
सर किसी याद में थे क्या?
हा याद बीत नाही आली.
आ चुका है वड़ा पाव, खाओ चलो देखो और बताओ हमें. क्वालिटी क्वालिटी नाच खोळा क्वालिटी.
खायला रेडी क्वालिटी म्हणजे जागेवर बोलणार आहे. पैसे दिलेत नाही, पोट भरून खाणार.
तू दिले ना <laughs> चेहरा बघ 2 मिनिटात भावाचा. हा
आणि माझे शब्द बंद पडले रे, तो असं बोलत होता तो.
बरं खा खा खा, चटणी बिटणी लावून खा.
तू पण खा ना, घे चल.
नाही ना, खा खा, मी खातो.
आपल्याला लेट होणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर खाऊन घ्या.
हा चल चल लवकर. क्वालिटी
मस्त होते, मस्त क्वालिटी होते.
हा ओके होते ना? या म्हणते अजून भाऊ येताना पण खाऊ आता, आहे का नाही?
येताना तर खाणारच आहे, परत थांबणार.
कसं आहे भाऊ, आपल्याकडे नात खुळा असते का आमचं? नात करायचं नाही बा. इकडं बघ, अरे लाव.
पोलीस स्टेशन इकडे आंदोलन चालू आहे या रोडला. पोलिसांनी बंदोबस्त केलेला आहे. हे कोणत्या गोष्टीमुळे चालू आहे राहुल शेठ?
ते महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्यामुळे काय ते पेटापेटी चालू आहे.
हा,
लय लोक आहे का?
लोक भरपूर होते. पुढं गाड्या जाळल्यात असं ऐकण्यात आहे. आपण बघू पुढं आपल्या जर गाड्या दिसल्या जळालेल्या तर तुम्हालाही बघायला भेटेल या ब्लॉक मध्ये. गाडी सावकाश चालवा, ऍक्टिंग बंद करा. कुठं जाळल्यात गाड्या? इकडं तर काय नाही, तोडफोड तर दिसत नाहीये. इथं पण काही लोक थांबलेले आहेत. चालू आहे.
I don't wanna fall in love.
तेरी मेरी दोस्ती व्हाट्सएप स्टेटस तक की नहीं है। मतलब मैं स्टेटस लगाऊं, तू मेरा जिगर जान भाई, और हम भाई बन गए। तेरी बात अलग है रे।
विषय खोल गेलेला आहे,
ਤੇਰੇ ਨਾਲ ਯਾਰ, ਤੇਰੇ ਨਾਲ ਜਾਨ ਵੀ ਤੈਥੋਂ ਵਾਰਦੇ ਆ।
किती दिवसात, किती दिवसात, किती दिवस भेटलेलं?
करून टाकलेला आहे
6 दिवसातच.
6 दिवसात.
6 बी नसेल काय माहित, 4-5 दिवसातच सिमेंट करून टाकलंय.
हा
हा तिथे एसी बार आणली तेव्हा सांगितलं होतं.
नाद करायचा.
जास्त काय नाही, ज्यांनी गमवलंय त्यांना दाखवायचं त्यांनी काय गमवलंय.
शूट चालू आहे जरा.
शूट झाले सगळं, रॅली बिली सगळं झालं. तुम्ही लय लेट आलाय, होईल हळूहळू, तुम्ही थांबा आता.
हा ठीक आहे ठीक आहे.
किती उशीर लावला? 4 वाजले.
किती वाजता तू काय म्हणलं उशीर होणार आहे अजून काय म्हणलं पोरं.
कोण म्हणे नाही एवढा उशीर लागतो?
आम्ही कुठून आलो मग?
वाघोलीवरून आलाय. पास करण्याचा मला हक्क आहे, कारण मी तेवढं कमवलंय.
इथंच थांबतो.
जिजून तुम्ही म्हणता ह्याचं कष्ट मला माहिती, मी म्हणता ह्याचं कष्ट काय आहे ते मला माहिती. लांब न बुकणारे लांबच राहा, आणि लयच वळवळ होत असेल ना तर येऊन भेटा, एवढं घ्या.
आम्ही माणसाला घेऊन आलो दुसऱ्या मला तुझं.
माणसाला म्हणजे 6 तारखेला मी येणारच होतो तुमच्याकडे, थोडं लवकर येतो मग तुमच्यापाशी.
हा, आईला एकदा घरी घेऊन या. मी पण व्हिडिओ बनवतो.
लय भारी पोरं.
मी असं कोणा पैसेच नाही, माझ्याकडे आले होते मदत करायला एकदा त्या पोरांना, तेव्हा आमची ओळख झाली.
1.5 लाख येऊ जास्वंदी दिली ती ना,
आणि मी कधीच कोणत्या रजिस्टर पैसे गेलो नाही, पण ह्याच्यासाठी मी अर्ध्या रातचं फार कधी मला फोन येतो.
कधी बी कुठे बी येणार.
इथून त्या दिवशी 300 किलोमीटर आलो आणि आजही आलो सकाळी, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं बाबा बरं का.
तिकडे ओपनिंग साठी आलतो भाऊ. काय भाऊ का मी हो, एक एक अशी एक एकच कमावल्यात, पण हिरे कमावल्यात.
विषयच नाही.
तुम्ही ह्यातले जेवढे पोर आहेत ना,
मला पण सका भाऊ नाही
हे पण हिरे आहेत हा.
या, आणि मी पण एक दिवस येईल नक्की. आता आता जरा चला
जेवढे जेवढे पण कमावल्यात हिरे कमावल्यात. आता ह्याच्यावर चिट काय करायचं माहिती का?
दादा माहिती
हा.
मग ठीक. बरं चला या, जेवण बसू, जेवाय बसू इथं बोलू.
बरं चला जेवाय बस.
चला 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 या.
तो गाइस आ चुके हैं खाना खाना भैया. पाऊची
नाही ती म्हणजे तिचं प्रेम किती बघा की माझं दारू उघडं राहिलं, ये लवकर.
<laughs> ये लवकर.
ती ओरडत होती, ती लावून आलो.
नाही रे भाई, लागते असं ती गोष्ट एडिटरला लागते सगळ्यांना माहित आहे.
बस
कुठं बसायचं?
नाही इथं मागायचं ओपन आहे जरा खिडकी
हा इथे. भाऊ, होय भाऊ,
हा ना, मग
त्या दिवशी आपण बोललो काय चालू होतं
गोडा.
आणि तेव्हा नाही नाही आपल्याला कुठली घ्यायची स्विफ्ट.
नाही ते आपल्याकडे नाही झालंय फुटेज घे, एवढ्याच्या पुढे घेतली काय?
आणि नाही नाही तुम्ही बघायला स्विफ्ट बघायला.
नाही नाही घेतली काय? ए शिफ्ट नाही, ह्याने RR घेतली, RR. ह्यो थार घेणार होता, ह्याला मी गेलो दिवशी पुण्याला, ह्याला कळलं मी फॉर्च्युनर घेतली म्हणून. भाऊनी direct Thar cancel, Fortuner cancel, direct RR म्हणला. अहो म्हणलं काय खरं नाही आता, मारतोय. घरी लक्ष्मी आली, ती लक्ष्मी थांबा ना, नुसता दरोडा चालला. असं नको कॅमेऱ्याच्या मागे यो
तुला काय म्हणलं मी, स्विफ्ट, स्कॉर्पिओ आणि नंतर फॉर्च्युनर. तेव्हा तू फॉर्च्युनरला गप बसला का? तेव्हाच मला शक आला.
गप नाही बसलो मी.
नाही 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 नाही. आलत का नाही ह्याला विचार.
गाडीत पहिला पाऊल टाकला का नाही काय होतं माझं, मम्मी काय म्हणली नाही नाही असं तसं हे, पण बाहेर ठाम होता पट्ट्या माहिती आहे ना.
हा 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 हा. <laughs>
तुम्हाला सांगितलं होतं ना मी काय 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 यांनी काय केलं मागच्या वेळेस, मी झोपलो होतो, आम्ही हॉटेल होतो, सगळे शूटला गेलतो आणि मग सगळं सोनं बिनं काढून ठेवलेलं.
काय काय काय? हा हा हा
मी झोप त्यांनी काय केलं असं, हे 7.5 लाख, हे 5.5 लाख, हे लाख लाख सगळं केलं.
हा हा.
आणि ही म्हणले घंटे फॉर्च्युनर म्हणलेले, नाही इकून आणू म्हणलेले, सगळं जाग्यावर गाडी आणली वाघाने.
ए किरकोळ आहे काय? थापी काढली थापी.
हा थापी नाही, सगळं इकलंय.
<laughs> काय नाही ऐकलंय नी.
बरोबर तुम्ही राहिला होय कुठं?
ब्लॅक मनी
माणूसच ब्लॅक आहे, त्यामुळे मनीचा काय विषयच घेऊ नका.
मनी व्हाईट करून आणले.
पैसा सगळा कष्टाचा आहे.
कष्टाचं.
मागच्या शोरूमला डोळ्यात पाणी आलं तर मला कंट्रोल केलं. तुम्हाला काय सांगू, आज तर नाही रे स्वप्न आहे, 6-7 वर्ष.
हा
यो जयड्या, हे माझा कॉलेजचा मित्र जयड्या, आपण सम्यकच्या पुलापाशी थांबलेला फॉर्च्युनर दिसलेली आठवते का?
लय जुना आहे.
कट मारून गेलेली.
आम्ही हा नाही, त्याचा विषय नाही, आमचं स्वप्नच होतं तेव्हा गाडी दिसलेली तिथं, तेव्हा सांगितलेलं.
फॉर्च्युनर कट मारून गेले म्हणून फॉर्च्युनर घेतली. भाऊ हेलिकॉप्टरला सांग अजून वरून जा, 2-4 फीट नाही हेलिकॉप्टर घेईन ती हो.
नाही तर डायरेक्ट
कसं आहे हत्यार?
हत्यार एक नंबर आहे, गाडी एक नंबर क्वालिटीची आहे. असलं चार गावात नसतं.
ऑटोमॅटिक पळते काही.
नाही, ऑटोमॅटिक नाही पडत, लोटावं लागेल.
चार गावात नसतं म्हणायचं. गाडीचं नाव काय होय?
ही लुना नाही हो, काही ते नाव आहे गाडीचे काय
लुना का लुना काय लुना काहीतरी म्हणलं. आर अलिबाग.
बघ नाही, एअरबॅग
अलिबागची गाडी, अलिबागची गाडी.
अलिबाग ना एअर बॅग लिहिले.
आले एअरबॅग लिहिलेला आहे ती.
सगळ्या लाईक सगळ्या गाड्यामध्ये असते.
गाडी एक नंबर आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो.
कोणाला घ्यायची असेल तर
पाठीमागं जाऊ.
हा, जर कोणाला घ्यायची असेल ते जेव्हा ते आम्ही इकडे इकडे विकू शकतो. पण चावी नाही आमच्या, बिना चावीची गाडी.
मी ना चावीची गाडी बघा.
आपली जी गाडी.
1 लाख कमी द्या, काय अडचण नाही.
हो, हिला गिअर किती सहा आहे, सहा आहे का?
नाही पळत असेल ना काही.
हलती पण हलती पण हलती पण गाडी.
हलती बी हलती हलत नाही, रिवर्स डायरेक्ट पडतोय ना.
पेट्रोल. तर मित्रांनो, प्रत्येक भाऊची गाडी आम्ही जरा नाही का बघतोय कशी काय आहे, म्हणजे
सहा एअरबॅग आहेत.
पॅसेंजर आणि महत्वाची गोष्ट पॅसेंजर साठी पण अलिबाग आहे.
काय काय दिलंय, सिस्टम काय आहे याच्यात. हॅलो, व्हेंटिलेटर सीट आहे नाही का? अजून काय बरं?
असलं क्वालिटी टॉप मॉडेल आहे,
अजून
हा,
तुम्हाला सांगतो मित्रांनो.
फक्त चार्ज 12 वॅट
सनरूफ नाही, फक्त सनरूफ नाही.
आहे.
सनरूफ नाहीये. नाही ना,
12 वॅटचा.
नाही, फॉर्च्युनरला सनरूफ येत ना.
नाही ना, कट करू आपण, काय टेन्शन नाही.
फॉर्च्युनरला नाही.
मारो मुझे, मारो मारो, नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार।
कट करो. हा हा, मॉडीफाय करू आपण, मुंबईला नेऊ मॉडीफायला. तर मित्रांनो, तुम्हाला जर अशी गाडी घ्यायची असेल
ऑनली कार्डिओ कर. तर कष्ट करा,
<laughs> बाकी काही पर्याय नाही.
घासा.
पण मित्रांना चांगले मित्र ठेवा, पैसा देणारे मित्र ठेवा. हा, हे लय महत्वाचं आहे. दे बरं, दे बरं.
हो, दे लाख रुपये, चल.
माग बसा रे पटापट.
वरण बाग वासा, चला.
तुम्हाला तरी का बसाय भेटणार आहे, बसा.
तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे गाडी घेऊन.
ए, अरे हलत आहे कस काय असं चालू झालं?
अरे कसं आलता?
खरंच हल्लं बघायचं का? थांबा, बंद केलं नाही बघा. ऐक ना,
व्हायब्रेटर आहे ते, लय डेंजर.
व्हायब्रेटर नाही, ट्रॅक्टर चालू केलं काय करायला लागलाय? हे बघ. बरं सर, इकडे चालू कर.
अजून एकदा, अजून एकदा.
बरं मित्रांनो,
तुमचे एक मिनिट, गाडीच्या मला अर्जंट आहे.
एकच मिनिट, गाडीच्या त्यांच्याकडे.
नाही नाही, हाय 20 लावा.
तर एक अत्यंत मनातली गोष्ट बरं का, आता माझ्याकडे फ्रॉन्क्स गाडी आहे, पण डायरेक्ट
हा हा,
काय झालंय? चाललंय
काळजात न म्हणजे जे आहे ते रिअल डायरेक्ट तुम्हाला सांगतो.
रिअल रिअल
मी फॉर्च्युनर मध्ये आयुष्यात पहिल्यांदा बसलो, पहिल्यांदाच बसलो आणि ते प्रतीक शिंदेच्या बसलो.
बसलोच नाही. हा,
टॉप मॉडेल, नाद केला वाया नाही.
आणि टॉप माणसाच्या गाडीत बसलो.
हा क्वालिटी.
हा हा
<laughs> एकदा गाडी दाखवा कशी गाडी आखी दाखवा.
यावंच लागतंय.
ही बघा टिरिंग बिंग कशी.
हा, कशी सगळी फिरवी ती.
महत्वाचा मुद्दा, महत्वाचा मुद्दा.
मुद्द्याला हात घाला, मुद्द्या मेला पहिला हात घालू द्या.
हा मुद्द्याला हात घालतोय.
हा,
बरं तुम्ही घाला.
याने अर्धा किलो पेढ खाल्ले आत्ताच्या आत्ता.
आपलं
अरे
आपल्या जायचं नाही नाही. हे महत्वाचा मुद्दा, अण्णा बंद करा गाडी एक मिनिट.
गाडी बंद केली हा.
कॅमेरा इकडे दे.
हा नाही, चालेल चालेल, बोला.
ऐका की बोला.
बरं, ह्या तुमचा हात द्या इकडं.
हा
अण्णा चालू करा गाडी, मला हल्लेलं बघायचं.
ते बघ, घेतलं मी,
हा
नाही एकदा
घेतलं.
हो, एकदा अजून एकदा. हा,
परत एकदा बघायचंय.
काय हल्लेलं बघ.
हे बघा ना कसं हालत आहे, बघा. अरे
हे कसला खुश होतोय.
अण्णा लय खुश होतोय. तू हालत नाही का काय?
असं होतं अण्णा, माहिती आहे का? तर फुट
नवीन घेऊ अजून एक हत्यार, चला.
नाही सोसायचं नाही गप्पा, सोसायचं नाही.
ए, मला मला काय म्हणायचंय,
भाऊ एक तर भाऊची शाखा चालू आहे.
हा मा कशी घ्यायची
नाही नाही, याला माग कॅमेरा नाही.
आहे ना, रिवर्स टाकलं येतं ना.
अरे मग गाडी मग का जायला?
अहो थांबा ना, ते हे थांबा ना.
रिवर्स पडलाय.
नाही पडला, नाही पडला.
हँडब्रेक काढा.
हा, थांबा.
हे बघा रिवर्स ओके.
हा नाही पडला.
कस काय नाही पडला राव, फुल कलर दाबलाय, पार उभा राहिलोय.
क्लच दाबा बोल. मग इथं एक स्क्रीन दिसणार ना.
तेच म्हणतो का दिसायला झाली.
कस काय शक्य असं?
हो मी थांबा, मी उतरतो. तुम्ही एक काम करा.
अहो, कॅमेरा लावला नाही वाटत.
हो थांबा, मी उतरतो.
हा क्लच नाही पडला.
नाही हो थांबा थांबा, तसला विषय नाही, थांबा.
थांबा हो, थांबा. अहो, एक मिनिट.
हो लय मोठा ब्लॉग होईल, मला बंद करू द्या.
हा नाही नाही
नाही
तुम्ही उगाच
नाही
नाही नाही, थांबा थांबा.
मला सांगा, रिवर्स टाका, रिवर्स गिअर टाका.
नाही, ओके.
अहो ऐका ना, ऐका ना, हे इकडे घेतला ना
थांबा मी टाकतो, थांबा थांबा.
हा
वर घेऊ ना.
हा आता आता कसं वाटलं?
आता पडला रिवर्स. ओ यो, मी फॉर्च्युनरचा रिवर्स मारलाय मी, फॉर्च्युनरचा रिवर्स.
ए, ए, हा हा आता जाते.
आता मागे जाई ना गाडी.
माग बघा.
हळू हळू हळू
हळू हळू हळू.
ए सीट बेल्ट लावा पहिले सगळेजण.
हळू हळू.
कुठे नाही सीट बेल्ट? सीट बेल्ट आहे का बघा हे.
एकच आहे.
तुम्हाला लावा.
अण्णा क्रेडिट द्या,
हा आता काय करू पहिले भाऊ त्याला द्या.
हा तुलाच क्रेडिट
क्रेडिट द्या. हा,
हे अर्धा किलो ज्यांनी पेढे खाल्ले का त्यांनी रिवर्स टाकू.
दे, द्या ना याला क्रेडिट द्या ना.
पण आयुष्य पण सांगतो, जिंदगीत कधीच गाडी चालवली नाही मी.
हा चालू पण
मग गिअर
पण हे फॉर्च्युनरचा
नको.
अरे पहिला पडलाय, थांब.
रिवर्स गिअर टाकलाय मी आता, मी पहिला गिअर पडलाय.
अयो हे तर ट्रॅक्टर वळवलं कसं झालंय. हे मोठे अवजार आहे.
ए थांबा.
आता मी गाडी पळवणार आहे बरोबर का?
हा पकडून
ए!
बेताने पळवा, बेताने पळवू दे ना बा.
बसा. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
ए, गेली 40 लाख.
हळू बाया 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 बाया.
परत दुसऱ्या वाली का पाचवी चौथा जाऊ दे, कोणता तरी पडतोय खालच्या खाली.
गेर पडला का? गेर पडला का? गेर
आपल्याला काय करायचं, तिच्या आईला पळतोय ना.
कसं आहे हत्यार?
गिअर पडला माझा मी
नाद फिलिंग फिलिंग दाखवा.
बेकार नाद केला पण वाया गेला ना.
नाही पण भाऊ फॉर्च्युनर मध्ये नाच फिलिंग आहे, ते पण आपल्या मित्राचे असल्या विषयच नाही.
ए अरे इथे लोक घ्यायला पुढे टोल काय नाही.
टोल मारावं लागेल, रिवर्स मारा.
आता तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता.
अहो येऊ नाही ना पुढं,
हा हे नाही का एवढं?
नाही नाही अशीच फिरवा ना गोल.
असं जाऊन परत रिवर्स येऊ आपण.
नाही नाही लय लांब आहे.
चला असू द्या, चला.
हो नाही नाही
चला चला
अहो चला, 7,000चं पेट्रोल भरलंय,
जायचं.
जाऊ दे. टाकी फुल आहे आपली,
7,000चं पेट्रोल भरलंय.
ए आप्पा ते दाखवलं त्यांनी टाकी विषय
फुल फुल.
मारा इथनं रिवर्स गेर.
खोल आहे, पृथ्वी गोल आहे.
पलीकडे बघा ना तर
हा
आता वळू का?
हळू.
ए वळण ना.
जाग्याव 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 जाग्याव.
भारी
कसं आहे हत्यार?
सोड सोड सोडा.
फुल स्पीड, फुल फुल.
नाही नाही.
पहिला घेर.
दुसऱ्या.
यो.
फुल पीड, फुल पीडनं जाऊ द्या, फुल पीडनं बुंग.
कसं? कुठल्या स्पीड ना?
फुल पीडनं, फुल पीडनं, फुल पीडनं जाऊ दे, बुंग करणं जाऊ दे, जाऊ दे.
अरे हा रोड काचो पडेल.
आवाज काय होतो गाडीचा? एक दरवाजा उघडा आहे, पुढे नाही.
दरवाजा उघडला ए, दरवाजा उघडला.
चालू गाडीत नाही दरवाजा उघडणार.
उघडणार नाही.
फॉर्च्युनर आहे ती, उघडलं की.
हा,
बंद, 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 बंद.
ए, पेट्रोल फुले खरंच.
7,000चं पेट्रोल टाकलंय मी, माझ्या डोळ्यांनी बघितलंय.
नाच करते काय?
यावंच लागतंय.
चार्जर राहिला, मग घरी जाऊन आलो.
यांनी बार राडा करून टाकला गाडीचा.
राडावर आलं ब्रेक पण लय अर्जंट राहायचं. अरे पण फिलिंग.
फिलिंग ना थोडं वाटते ना.
लय भारी वाटतं.
असलं वाटतं काय तरी वर बसलं.
हत्तीवर बसल्यावर वाटतं, हत्तीवर.
अरे कॉन्फिडन्स डायरेक्ट 200 प्लस होणार त्याला.
ए, माझे ए, मोबाईल.
आता बारक्या गाडीत
सिस्टम वाजवा की गाणं.
कॉपीराईट येतो आपल्याला, कॉपीराईट येतो.
कॉपीराईट गाण्याचं ना. हा, नाही, नाही, मग हा,
नाही, नाही, नाही.
मग ते घर ज्याला आहे मेरा ते म्हणलं पण कॉपीराइट आहे.
नाही, तुमचं गाणं तोंडाने म्हणा, काही विषय नाही हा.
घर जला है मेरा बिगड़ा तेरा,
तुझे तो नया प्यार मिल गया,
मुबारक मुझे
जला कर मुझे. तुझे काय नाही उलटा खेळ झाला. तुझे तो नया यार मिल गया.
पण ऐका की हे गाडी घेण्यासाठी कष्ट किती गेला असं नाही.
नाही नाही या गाडीत मॅन्युअल माणूस बसू शकत नाही.
कष्ट तुम्हाला आता हे
नाही, नाही.
याला घासणारच लागत होता.
घासणार.
आणि एक मुद्दा बरं का, ते मला मग रील बनवायची होती पण राहिली. ज्यांनी चप्पल घासून कमावलंय सेट त्याला माज नाही म्हणते बरं का. हा, हे लक्षात ठेवा आणि हे टाक बरं का, नाही टाकलं का मग तुला डायरेक्ट रिपोर्ट.
तुला.
नाही, नाही, बरोबर आहे.